एकाच दाव्यावर बैल बांधलेला आहे लखन, पण एका दाव्यावर ब बांधून अनेक चमत्कार हिथं पश्चिम महाराष्ट्रात येऊन छकडी शर्यतीत केलेला आहे लखन. लखन पेडगावचा मानकरी होऊन त्याच्या सरपेच्यात एक मानाचा तुरा, त्याच्याबरोबर पायरा होता बकासूरचा. अपेक्षित होता का?
अपेक्षित सांगायचं म्हणजे नंबर होईन त्या अपेक्षेनेच लावला होता पायरा.
हम्म पण एक नंबर होईल असं वाटलं होतं.
हो,
बर. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. बरं, कितवं एक नंबर आहे लखनचा?
लखनचा इकडं तरी दहा अकरा झाले असतील सलग.
सलग.
एक एकदा एक वेळा दोन नंबर घेतला होता.
आणि नाही चालते ते चालते. आणि शंकरपटात हे जे किती आहेत
शंकरपाटात तर खूप झाले, साठ पासष्ट.
रेकॉर्ड आहे. पण आज तुम्हाला सर्वाधिक आनंद दिला असं लखननं दिला, पण लखनपेक्षा तुमचे जे बाकीचे बैल आहेत एकाच दावणीचे तीन बैल गुलालात राहिलेत पेडगावचे.
सगळ्यात जास्त आनंद आम्हाला ओम फायनलला राहिल्यावर झाला.
हो का?
आणि असं वाटलं होतं काही क्षण का तोच एक नंबर करेल म्हणून.
का आनंद झाला?
गाडीला गॅस लय होता, गाडीनं अंतरणाच सेमी पण आणि फायनल पण अंतरानच टाकलं.
हो, जाऊया आपण ओम ओमकडेही बघू दे. आणि ते वासुराचं नाव काय?
हरण्या.
होय.
हो,
एवढी सगळं आता सगळ्यांना प्रश्न पडतो, तिकडच्या बैलांना स्पीड चांगला आहे, इथं चर्चा आहे, तर काय नक्की कशा तुम्हाला काय वाटतं? आता इकडं बी पळताय तो तुम्ही, काय निरीक्षण आहे तुमचं?
आमच्याकडं कसं आहे, तुमच्याकडं बैलाला गॅपच देत नाही, आमच्याकडं गॅप देऊन आणतो आणि बैलाला जास्त जीव लावतो आम्ही.
हम्म हम्म हम्म
तुमच्याकडे कसं आज पळाला उद्याचा दिवस गॅप, परवा दिवशी परत तीन फेरे, आणि पळणारा बैल पळणारच, तीन असो किंवा चार असो फेरे.
हम्म हम्म हम्म
आमच्याकडे एक फेरा पण नाही पळत, दोन तीन दिवस तर चार दिवस तरी गॅप झाला पाहिजेत बैलाला, गॅप पाहिजेत.
हम्म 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 गॅप पाहिजे.
हो, शेवटी जीव आहे ना, त्या हिशोबाने पळवतो.
हम्म हम्म
ते आपल्याला निराश करत नाही आणि ते पण निराश राहत नाही.
हम्म बर. लखन जर पाहिलं, लखनचं म्हणजे ट्रॅव्हलिंग जादा होते पण तरी बैल पळतोय, मध्ये आजार बी पडला, काय म्हणाल?
आता आजार कसं ते अचानक वातावरण चेंज झालं त्यामुळं बैल आजार पडला, नाही तर प्रवासानं त्यांना आता काय होत नाही त्याला.
हम्म हम्म बर.
आता रोटला
किती दिवसातनं पळवताय लखन?
तरी चार पाच दिवस गॅपवर पळवतो.
होय.
हो
सांगा कसं काय पळाला बैल तुमच्या मनातला?
चांगलं पळाली, एक नंबर झाला, चांगली गो- जोडी पळाली आज.
हां
सगळ्या प्रेक्षकांच्या व यांच्या होती जोडी पळायला पाहिजे, ती जोडी पळाली आज, एक नंबर झाला, चांगला आनंद झाला आज.
हां हां आनंद झाला, सर्वोच्च आनंद. ते नवीन ड्रायव्हर नवीन ड्रायव्हर जुनेच आहेत पण छकडीत पहिल्यांदा
विठ्ठल भाऊ. हो, नवीन म्हणजे आहे जुनेच, पण आज आपल्या हा हो.
नाही, छकडी तर येईल पहिल्यांदा.
पहिल्यांदा किती वर्ष करताय तुम्ही जॅकी म्हणून काम?
हम्म, आठ दहा वर्ष झाले.
होय. पण मोठ्या मैदानात पहिल्यांदाच केलं का?
हा, मोठ्या मैदानात पहिल्यांदा.
काय अनुभव होता एकंदरीत पेडगावचं मैदान पाहिलं, गाड्या हजार?
प एक नंबर अं, मैदान झालं आणि भरपूर बैल ते समजा अं, गाडी भरपूर उतरली होती एकदम पा असं म्हणजे एकदम अं, बघण्यासारखं मैदान होतं.
हं. हा बर बर आता त- तुमच्या सगळ्यांना मी नेतो कुठं माहिती आहे का, बाकी बैलांकडे, कारण एकाच दावणीची तीन बैल गोलालात आहेत, ती पेडगावची. या तुम्ही अ, बघू शकता. अ, ओम्या, सांगा ओम्या बद्दल काय सांगाल?
ओम अं, मागचे एक वर्ष इकडेच होता वडकीला, अमोलदादा गायकवाड यांच्याकडं. अं, बऱ्याच मैदानाला फायनलला गेला, पण त्याचं नशीब असं खराब का त्या मैदानात फायनलच झालं नाही, बक्षीस वाटून दिले.
नशीब खराब होतं. हां
पण ह्या वेळेस अं, लखन घेतल्यापासून तो पाच सहा मैदानाला फायनलला गेला, दुसरा तिसरा नंबर केला.
हम्म. हम्म.
आज अं, सर्वात मोठं मैदान होतं इथं, एक अं, चौथा आणि पाचवं बक्षीस दोन्ही एकत्र करून दिलं आम्हाला.
होय, ही बैल सगळी एकाच दावणीला असतात का?
हो, एकाच दावणीला असते.
होय. तसा आक्रमक बैल आहे का हो ह्यो खूप? म्हणजे मार्का आक्रमक आहे
अं, जास्त नाही आहे, पण माझ्या मला जास्त करतो, दुसऱ्याला काही नाही. आता त्यानं धरला त्यांना काही करत नाही, फक्त मला
का? काय खोड काढलेली तुम्ही?
काय आता पळाला नाही का जीव कात येतो, मग त्याला मारतो मी, चाव घेतो, त्याच्यामुळे करतो.
उजवीनं पळतोय डावीनं?
दोन्ही साईड पळतो.
तुम्ही काय सांगाल ड्रायव्हर आणि वैशिष्ट्य?
हे डा हे ड्रायव्हर आहे, यांनीच बैल हाकलला.
हा, आणि ह्यांना माहीत असतं सगळ्यात जवळनं कोण बघतं एखाद्या बैलाला तर ड्रायव्हर. तुम्ही इकडे येऊ शकता इकडे. तर अं, दाखवू शकतो आपण, ओम्या द- दिसला पाहिजे. काय सांगाल याचं एक वैशिष्ट्य?
ओम जे आहे का हा ब- भरपूर पळणारा बैल आहे. ओम म्हणजे तुम्हाला सांगतो बैल म्हणजे एक नंबर पळणारा बैल आहे.
हम्म.
पण ते काय झालं त्यानं याच्यावर थोडं लक्ष नव्हतं दिलं, लखनमुळे लखन पळतं म्हणून लक्ष नव्हतं दिलं.
हम्म, हम्म. हम्म.
तर आज समजा मी पहिल्यांदाच आलो, पहिलं लहानपणी मीच आणलेला आहे.
हम्म.
आज पहिल्यांदाच आलो तर बैलांना समजा मो एवढ्या मोठ्या हिंद केसरी मैदानात चार नंबर होत नाही केला, त्याच्यात समजा भरपूर आनंद झाला.
हम्म.
बै ओम्या जे बैल पळणाराच बैल आहे.
हम्म, बर का हो, म्हणजे एक चांगला बैल दावणीला असला तर दुर्लक्ष होतं काय दुसऱ्या बैल?
हा दुर्लक्ष जरा केलं त्याने.
शंभर टक्के दुर्लक्ष होतं.
बर, आता ज- हा
हे वासरू बी आमचं खूप पळणार आहे, दोन्ही बैलात पळालेलं आहे, पण आता दोन बैल पळतेत, हा एक तीन तीन बैलावर नाही लक्ष ठेवता येत ना.
हम्म. हम्म. बर.
आणि एका मालकाचे बैल समजा आजच तीन फायनलला गेले, नाही तर दुसऱ्या छोट्या मैदानात जात नाही.
हां. हम्म.
आमचं नशीब चांगलं.
तुमचं आज नशीब चांगलं आहे पेडगावचं. अ, उल्लेख केला हरण्या, आता ही नवीन बघा ह्यांच्या दावणीचं एक अ, वासरू आहे. काय सांगाल तुम्ही पळावला हरण्याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
हरण्या हरण्याच्या पहिल्याच मैदानात समजा चांगला पळाला.
होय, पण अ, कुठल्या जातीचा नक्की हा दुसरा आहे आदत?
यांना आता चौसा नेमकाच होऊ राहिला, आता चौसा होऊ राहिला, दुसरा होता आता चार दात होऊ राहिला.
हम्म? होय.
आणि बैलाच पहिल्याच मैदान होतं समजा.
शंकरपटातलं करिअर काय आहे याचं?
शंकरपटात चांगले नंबर घेतले त्याने.
होय.
हम्म.
अं, म्हणजे ओम बरोबर तर पळलेला दिसलाय, याच्या बरोबर पळलेला आहे का लखन बरोबर?
नाही लखन बरोबर नाही पळाला, ओ ओम बरोबरच पळाला.
नाही, अजून नाही पळाला. होय. काय सांगाल या सगळ्या बैलांची वैशिष्ट्य काय सांगाल?
सगळ्या बैलाच म्हणजे कसं एक नंबर बैल आहे मनोहर शेठचे. आता ही जी गाडी समजा गटाला आपल्या गटाला आणि सेमीला तर लई गॅ समजा गॅस निर्वाद वर्चस्व समजा अंतरानाचं पास होतं.
हम्म. हम्म.
आणि मग एवढ्या मोठ्या मैदानात समजा चार नंबर करणं बी वासराच्या मानानं भरपूर आहे.
हम्म. म्हणजे एकाच जर मालकाची एवढी बैल होत असेल तर दावणीचा गुण चांगला असतो. सांगा काय वेगळं काय आहे? सांगा, सिक्रेट सांगावेत आम्हाला, काय एवढी कशी तीन तीन बैल एकदम टॉपच्या मैदानात राहिली?
सिगरेट कशी आहे, काही नाही. आम्ही अगोदर ओम बैल घेतला सेकंदसाठी, तो खूप पळाला एक वर्षभर.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यानंतर आम्ही लखन घेतला, लखन पळायला लागला. आणि शिव बारीक बच्चा होता तवा घेतला, हा आता घेतला.
हम्म. हम्म.
आणि पळणारे बैल असल्यामुळं हे पण पळायला लागले.
हम्म. मी बघितलं तर शरीर जेमतेमच तिकडच्या बैलांचे. काय म्हणजे हे कुठल्या जातीचे येतात हो बैल?
हे म्हैसूर जातीचे आहे आणि काही धनगर जातीचे.
हम्म. हम्म.
तर त्यामध्ये कसं असतं, आमच्याकडं मोजकं खाणं पिणं असतं आणि बैलाला रिहर्सल टायमावर असते.
किती दिवसात ना?
आठ दिवसातून एक वेळा दोन फेरे असते त्यांचे.
होय. बरं, खाण्याचं बी भरपूर गोष्टी ऐकून आहे. खायचं काय विषय असतो रुटीन?
आज तुम्हाला एकी न्यायचं आहे, चार बैल आहे आमच्याकडं आणि चार बैलाला चार गाई दूध प्यायला, दोन गिर गाई आहे आणि दोन संकरित गाई आहे.
होय. किती किती दूध पितात?
अं, आता तर दूध भरपूर आहे पण तेवढं पाजत नाही. य- य- याला आठ लिटर आहे दोन्ही टायमाचं, याला सहा लिटर आहे, त्याला आठ लिटर आहे.
हम्म. बर. आणि अं, गीर गायींचं काय काय आणि काय काय साध्या गाय आहेत?
हो, अं, स- दहा एक गिर गाई आहे, त्यातल्या चार गाई आता दूध देते आणि जर्सी गाई तीन आहे.
होय.
तर दोन्ही गायांचं मिक्स करून समजा चार गायाचं मिक्स करून चार बैलाला दूध पाजतो.
बाकी काय खायला देतात दुधाच्या व्यतिरिक्त?
दुधाच्या व्यतिरिक्त आणि मक्काचा आणि गव्हाचा भरडा.
बर. अ, तर अ, हम्म, हम्म,
आता समजा अं, तूप, लोणी आणि बदाम हे गरमाटामुळं बंद करून टाकतो.
हम्म. तूप बी पाजतं?
हो, तूप तर एक आतपावभर.
किती पाजता? होय.
हो
बर, म्हणजे एकदम तुम्ही चांगल्या प्रकारचं खायला असतं.
हो.
पण आता पुढं कसं असणार नियोजन अ, तिन्ही बैलांचं? का शंकरपटात आपलं पळवणार का इकडंच बैल असणार?
शंकरपटात पण पळवणार. आता कसं आम्ही काय केलं, चार बैल आहे ना, तर एक मोठा बैल एक छोटा वासरू इकडं राहणार, एक छोटा एक मोठा तिकडं राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
क- मग असं मोठं मैदान असलं तर स सर्व एका ठिकाणी येणार, नाही तर आपलं जिकडं मैदान असलं तिकडं आहे. आता बिनजोडचं चालू असणार आमच्याकडं, पावसाळाभर बिनजोड खेळणार.
हां हां. बर. मित्रांनो बघा, छोटीशी मुलाखत घेतली, नंतर कधीतरी ह्यांच्या दावणीला जावं मी. अ, संभाजीनगरला आम्ही येतोच, कारण अ, बघायचे मला.
या या आवर्जून या.
मित्रांनो, पेडगावचं जे मैदान झालं, हिंद केसरी मैदानाचा दर्जा आहे दोन हजार चोवीसचं, त्यात राहिला आहे एकाच दा एकाच मालकाचे तीन बैल गुलालात राहिलेत. लखन, ओम्या आणि हरण्या हे राहिलेत पेडगावच्या मैदानात गुलालाला. आणि लखननं तर एक नंबरच केला आणि ह्यांनी चतुर्थ नंबर नंबर केला. धन्यवाद.